मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विविध कामांची भूमिपूजने आणि लोकार्पण सोहळा. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते श्रीवर्धन नगर परिषद हद्दीमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाभिक सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन, बाजारपेठ डांबरीकरण झालेल्या रस्त्याचे लोकार्पण, डॉक्टर राऊत चौकापासून बीचपर्यंत रस्त्याच्या डांबरीकरण कामाचे भूमिपूजन, ओजाळे पाखाडी रस्त्याचे डांबरीकरण कामाचे भूमिपूजन, जीवनेश्वर कोंड विभागामध्ये सामाजिक सभागृहाचे बांधकाम कामाचा लोकार्पण सोहळा, दांडा बंदर येथे सुरू असलेल्या जेट्टी कामाची त्यांनी पाहणी केली. जीवनेश्वर कोंड येथे आयोजित कबड्डी स्पर्धांचे उद्घाटन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष जितेंद्र सातनाक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा राजसी मुरकर, अनंत गुरव, किरण केळसकर, मुख्याधिकारी विराज लबडे आदी उपस्थित होते. आनंद जोशी, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.